नमस्कार मंडळी, चला बनवूयात आज मस्त अशी चमचमीत मसूर आणि पालकची आमटी. इतकी चवीला भन्नाट लागते, तुम्ही एकदा बनवला तर नेहमी याच पद्धतीने बनवाल आणि बनवण्यात देखील अगदी सोपी आहे, फक्त 10-15 मिनिटात बनवून तयार होते. तर इथे मी अर्धी वाटी मसूर घेतलेले आहेत, सुके मसूर आहेत, भिजवलेले नाहीत. आता हे मसूर आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि स्वच्छ असं 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकून घेत आहे. सोबतच 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जवळजवळ 1.5 वाटी पाणी इथे मी वापरलेलं आहे. आता कुकरला शिट्ट्या येऊसपर्यंत इथे मी स्वच्छ अशी पालक धुवून घेतलेली आहेत. आता ही पालक आपल्याला चिरून घ्यायची आहे. चिरताना अगदी बारीक अशी चिरायची नाही, थोडीशी जाडसर रफली चिरून घ्यायची आहे आणि तुम्हाला जितपत पालक यामध्ये घालायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अर्धी जुडी पालकची घेतलेली आहे, कारण की मी मसूर थोडेसेच घेतलेले होते. पालक चिरून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत आणि 1 वाटी पालक चिरून झालेली आहे. आता इथे मसूर देखील आपले शिजून तयार झालेले आहेत. पाहू शकता मस्त असे शिजलेले आहेत. जर काही व्यवस्थित 2-3 शिट्ट्यामध्ये शिजले नसेल तर तुम्ही अजून एखादी शिट्टी लावून घेऊ शकता. या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे आणि 2 कांदे बारीक चिरलेले टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे कांद्यांना कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचं आहे, तेव्हा छान लागतं. अशा पद्धतीचे कांदे परतवून घ्यायचे. त्यानंतर काही पावडर मसाले जसे धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि लाल तिखट मी इथं टाकून घेतलेले आहे. तेलामध्ये मिनिटभरासाठी परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर यामध्ये पालक टाकून घेऊयात चिरलेली. त्याचसोबत 2 टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण मसूरमध्ये देखील मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात मंद आचेवरती आणि झाकून पुन्हा 2 मिनिटांसाठी टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर बघू शकता टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहेत. एकजीव करून घेऊयात आणि आता यामध्ये शिजवलेले मसूर आपण टाकून घेऊयात. सगळे मसूर टाकून घेतल्यानंतर सोबत यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे किंवा तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, जास्त टाकायचं नाही, छान लागत नाही. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून मंद आचेवरती 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. तुम्हाला जर मिठाची आवश्यकता लागत असेल तर इथे टाकून घेऊ शकता, पण आपण आधी मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मी इथे मीठ टाकलेलं नाही. 5 मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि मस्त अशी मसूर पालकची भाजी बनवून तयार झालेली आहे.
बनवूयात मस्त चमचमीत अशी वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी. वाटाणे सोलून घ्यायचे आहेत, बटाटे चिरून घ्यायचे आहेत आणि फ्लावर देखील मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. या सगळ्या भाज्या आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेऊयात. भाज्या बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे भाज्यांचा कलर अजिबात बदलत नाही. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटे मोठ्या आचेवरती असंच शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि यामधल्या सगळ्या भाज्या आपल्याला गाळून घ्यायच्या आहेत. गाळून घेतलेल्या भाज्या अशाच नितळत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं. त्याचसोबत 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती कांदे छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतला की 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आणि हे देखील छान परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो शिजूसपर्यंत एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरमध्ये छान याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे टोमॅटो देखील छान असे शिजलेले आहेत. बनवलेली पेस्ट यामध्ये टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. छान पेस्ट परतली, मसाला परतला की यामध्ये कांदा लसूण चटणी 2 चमचे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची. त्याचसोबत मसाले करपू नयेत म्हणून अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि छान मसाल्यांना तेल सुटूसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर उकळून घेतलेल्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मसाल्यामध्ये मध्यम आचेवरती भाज्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत, वरखाली परतवून घ्यायच्या आहेत आणि झाकून मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटे अशाच शिजवून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. तुम्हाला जर अशीच सुकी भाजी हवी असेल तर अशीच खायला घेऊ शकता किंवा तुम्हाला जर यामध्ये थोडंसं पाणी हवं असेल तर इथं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मला थोडीशी रस्सेदार भाजी बनवायची होती, याकरिता यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. शक्यतो भाजी शिजवताना गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरल्याने भाजीची चव बिघडते. आता मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे शिजवल्यानंतर मस्त अशी चमचमीत बटाटा, फ्लावर आणि वाटाण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. मला फार कमेंट्स होते इंस्टाग्रामवरती की या पद्धतीची भाजी बनवून दाखवा, तर मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही या बनवलेल्या रेसिपीचे फोटोज मला इंस्टाग्रामवरती शेअर करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुऱ्यांसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत अगदी भन्नाट चवीची ही भाजी लागते. नक्कीच एकदा सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून पहा.
तुम्हाला सुद्धा एखाद्या वेळेस असा प्रश्न पडतो की भाजीला काय बनवायचं आणि सुचत नसतं, तर अशा वेळेसच आपण पटकन अशा अंड्याची झटपट होणारी रस्सा भाजी रेसिपी बघतोय, अगदी मस्त लागते. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 4 अंडे उकळून घेतलेले आहेत. आता याचा पांढरा आणि पिवळा भाग वेगवेगळा करून घ्यायचा आहे आणि पांढरा भाग अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर जो राहिलेला पिवळा भाग आहे त्याला हलक्या हाताने मॅश करून घ्यायचा आहे, जास्त मॅश करायचं नाही. तर तयार झालेली आहेत आपली ही अंडी फोडणीसाठी. आता तुम्ही म्हणाल ही अंडी उकडण्यासाठीच वेळ लागतो, 5 मिनिटात कशी भाजी तयार होईल? तर अंडी उकडायला ठेवल्यानंतर दुसरी तयारी करून घ्यायची आहे, जसं कांदा चिरणे, टोमॅटोची पेस्ट प्युरी बनवणे अशी कामे आपल्याला करून घ्यायची आहेत. म्हणजे 5 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल टाकून घ्यायचा. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे तडतडून घ्यायची आणि त्यानंतर मध्यम आकाराचे 2 कांदे टाकून घ्यायची बारीक चिरलेली आणि 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट टाकायची आणि छान आता कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत मध्यम आचेवरती परतवून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये लाल तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले करू शकता तुम्ही. छान मिनिटभरासाठी मसाले तेलात परतवून घेऊयात. मसाले परतल्यानंतर 2 टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकून घेऊयात. कच्ची टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली होती. हे देखील मिनिटभरासाठी परतवून घेतल्यानंतर अंड्याचा जो पांढरा भाग आहे तोच यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिनिटभरासाठी हा देखील परतवून घ्यायचा आहे. पिवळा भाग यामध्ये आत्ता लगेच टाकायचा नाही, नाहीतर व्यवस्थित असा कट येत नाही रस्सा भाजीला. आता तुम्हाला जितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी 1.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पिवळा भाग टाकून घ्यायचा आहे. पिवळा भाग टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं नाही. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, गरम मसाला पावडर आणि कसुरी मेथी, त्याचसोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि मंद आचेवरती छान झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी चमचमीत आपली अंड्याची रबरबीत अशी भाजी बनून तयार झालेली आहे. इतकी टेस्टी आणि चवदार लागते खाताना आणि बघू शकता अगदी झटकीपट बनून तयार झालेली आहे. बॅचलर देखील ही भाजी बनवू शकतात, इतकी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला सुद्धा भूक लागली असेल आणि काय बनवायचं जेवणात कळत नसेल तर हॉटेलसारखा असा हा मेनू नक्कीच बनवून पहा. वरून मस्त लिंबू कांदा टाकून चपातीसोबत सर्व करू शकता, गरमागरम भातासोबत सर्व करू शकता किंवा त्यापेक्षाही अधिक टेस्टी बनवायचं असेल तर पावासोबत खा, म्हणजे पावसोबत अगदी भन्नाट लागतो. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आज आपण भेंडीची कमी मसाल्याची पण चविष्ट अशी रेसिपी बनवणार आहोत. नक्कीच एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला फार आवडेल. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतलेली आहे. आता चिरताना जास्त जाड चिरायची नाही, होईल तितकी पातळ आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. आता भेंडीला भाजून घेऊयात. भेंडी भाजताना आपल्याला या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. भेंडी ताजी असली की ही भेंडी चिकट बनते, तर भेंडी चिकट बनू नये याकरता भेंडी भाजताना यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि सोबतच छोटे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान मध्यम आचेवरती डाग पडेपर्यंत भेंडी भाजून घ्यायची. अशा पद्धतीने भेंडी भाजली तर भेंडी अजिबात चिकट बनत नाही, ती सुटसुटीत मोकळी बनते. आणि जर का हे टाकून सुद्धा भेंडी चिकट बनत असेल तर तुम्ही इथे पाव चमचा लिंबाचा रस देखील टाकून घेऊ शकता, म्हणजे भेंडी अगदी मोकळी सुटसुटीत बनते. तर बघू शकता भेंडी छान भाजलेली आहे आणि मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आता आपण ही भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने भेंडीला भाजून घ्यायचं आहे. तर भेंडी काढून घेतल्यानंतर त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि जिरे व्यवस्थित तडतडवून घ्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित तडतडली की 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकायचे आहेत आणि मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बदलवायचा नाही. आता कांदा परतूसपर्यंत आपण इथे एक वाटण बनवून घेऊयात. याकरिता उखडीमध्ये मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटेनुसार कमी जास्त हिरवी मिरची करू शकता. सोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, चव छान लागते. आणि अर्धा चमचा इथे जिरे टाकून घ्यायचं आहे. आता हे जाडसर असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता, पण जास्त बारीक करू नका, थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्या, म्हणजे खाताना याची चव छान लागते. तर हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे कांद्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीचंच आपल्याला जाडसर असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. कांदा इथे परतलेला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरेची पेस्ट टाकून घेऊयात आणि यांच्यामधला कच्चापणा काढून घेण्यासाठी मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेत आहे. सोबतच चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि पुन्हा मिनिटभरासाठी टोमॅटो शिजूसपर्यंत आपण हे परतवून घेऊयात. आता हे छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला भाजलेली भेंडी टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्स करताना मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भेंडी आणि मसाले व्यवस्थित छान असे मिक्स होतात. अगदी मोजक्या मसाल्यामध्ये आपण ही भेंडी मसाला बनवत आहोत, इतकी छान लागते खाताना. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा देत आहे, म्हणजे जवळजवळ छोटा 1 चमचा पाणी इथे मी टाकून घेतलेला आहे. आता झाकून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने शिजवली तर भेंडी अगदी सॉफ्ट मसालेदार बनून तयार होते. बघू शकता मस्त अशी वाफ निघालेली आहे, छान भेंडी शिजलेली आहे. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. मी तर पाणी टाकून सुद्धा भेंडी जरा सुद्धा चिकट बनलेली नाही, मोकळी सुटसुटीत बनून तयार झालेली आहे आणि याची चव तर इतकी भन्नाट लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा भेंडीची भाजी बनवून पहा, भाकरीसोबत मस्त लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या आज आपण मस्त अशी चमचमीत पटकन होणारी मुगाची भाजी आमटीची रेसिपी पाहूयात. सगळ्यात आधी मूग भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 वाटी मूग घेतलेले आहेत आणि मूग मी कुकरमध्येच भाजून घेत आहे, कारण की जास्त भांडी न भरवता आपण कुकरमध्येच ही रेसिपी बनवणार आहोत. छान मध्यम आचेवरती डाग पडूसपर्यंत भाजल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 वाटी मुगासाठी 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 1 कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद टाकून घ्यायची आहे. या सगळ्यामुळे मुगाला चव छान येते. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये मूग व्यवस्थित शिजली जाते. तर इथे मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता मस्त अशी मूग शिजलेली आहे. जर का मूग व्यवस्थित शिजली नसेल तर तुम्ही एखाद शिट्टी अजून करून घेऊ शकता. छान अशा पद्धतीची मूग शिजवून घ्यायची आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल घ्यायचा आहे.
तेल छान
छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्याचसोबत 7 ते 8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पाने आणि 1 बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आचेवरती व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर इथे मी कांदा लसूण चटणी 2 चमचे टाकलेले आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेले आहे. तुम्ही दोन्हीपैकी एक कोणतंही वापरू शकता. अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घ्यायचं. पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला करपू नये. तेल सुटूसपर्यंत व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये उकडलेली मूग टाकून घ्यायची आणि आता मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला कितपत यामध्ये रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. 1 चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी चमचमीत मुगाची भाजी आमटी बनून तयार झालेली आहे. गरमागरम भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत अगदी मस्त लागते. आता इथे गॅस बंद करून घेऊयात आणि भाजी वाढून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने मुगाची झटपट आणि चटपटीत भाजी नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
आपण कोणतेही वाटण न बनवता भरल्या वांग्याची रेसिपी बघतोय. अगदी रबरबीत आणि चवीला भन्नाट अशी
वांगी भरून तयार होतात. सर्दीमुळे आवाज थोडासा खराब आहे, त्यामुळे रेसिपीकडे लक्ष द्या आणि आवाजाकडे दुर्लक्ष करा. मस्त चमचमीत अशी वांगी एकदा बनवाल तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. इथे मी अर्धा किलो ताजी वांगी घेतलेली आहेत. अगदी छोटी छोटी वांगी आहेत ही. आता वांग्यांचा पाठीमागचा देठ थोडासा चिरून घेऊयात आणि याचे जे पानं आहेत ते अगदी थोडीशी काढून घेऊयात. नाही काढली तरीही चालतील आणि जसे आपण भरली वांगी बनवण्यासाठी चिरतो त्या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत.
वांगी चिरल्यानंतर लगेच मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायची, म्हणजे वांग्यातलं काळं पाणी निघतं आणि वांगी छान स्वच्छ होतात. तर इथे मी सगळी वांगी चिरून पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला लगेच मसाला बनवण्यासाठी घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये 3 चमचे धना पावडर घेतलेली आहे. धना पावडर थोडीशी जास्त लागते. 1 चमचा जिऱ्याची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि इथे मी 2 ते 3 चमचे लाल तिखट वापरलेले आहे. आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा बेसन पीठ, बेसन पीठ भाजलेलं नाही, 1 चमचा मीठ, एक बारीक चिरलेला कांदा आणि 3 चमचे भाजलेले शेंगदाण्यांचा बारीक असा कूट, 1 चमचा हळद आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू अवश्य पिळून घ्या. लिंबू नसेल तर 1 चमचा दही देखील टाकून घेऊ शकता किंवा आमचूर पावडर टाकून घेऊ शकता. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला मिक्स करताना पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला. छान एकजीव झाल्यानंतर जी चिरून ठेवलेली वांगी होती त्या वांग्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. अगदी भरगच्च असा मसाला भरून घ्यायचा, व्यवस्थित असा दाबून दाबून भरायचा म्हणजे मसाला बाहेर येत नाही. वांगी शिजली तरी मसाला बाहेर येत नाही. तुम्हाला जर 7 दिवसाच्या 7 नाश्त्याच्या रेसिपी पाहायच्या असतील किंवा 7 दिवसाच्या 7 सुक्या भाज्यांची रेसिपी पाहायची असतील तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला भेटतील. नक्की पहा, तुमच्या उपयोगी पडतील. नाश्त्याचे वेगवेगळ्या रेसिपीज, मुलांच्या डब्यासाठीच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड करून ठेवलेल्या आहेत. आता सगळ्या वांग्यामध्ये अशाच पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे आणि हाताने थोडेसे दाबून प्रेस करून घ्यायचे म्हणजे मसाला व्यवस्थित आतपर्यंत जाम राहतो. तर इथे मी सगळे मसाले भरून घेतलेले आहेत. वांग्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो फोडणीमध्ये टाकून घ्यायचा. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. हिंग आवर्जून टाका, छान फ्लेवर येतो. आणि सोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून किंवा ठेचून टाकायच्या. लसणाचा कलर थोडासा बदलला की जो मसाला शिल्लक होता तो मसाला टाकून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंद करायची आणि मसाला परतवून घ्यायचा. जास्त वेळ परतायचा नाही. थोडंसं परतलं की लगेच वांगी टाकून घ्यायची आणि यामध्ये भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता इथं हलवायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही, झाकून मिनिटभरासाठी असंच ठेवून द्यायचं म्हणजे फोडणी व्यवस्थित लागते आणि खाताना वांग्यामध्ये लसणाचा, जिऱ्याचा आणि हिंगाचा फ्लेवर अगदी भन्नाट असा लागतो. 1 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी वांगी मसाल्यामध्ये तेलामध्ये परतवून घ्यायची आहेत. व्यवस्थित वांगी परतवून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती थोडंसं पाणी ठेवून द्यायचं आहे.
आता पाणी थोडंसं गरम झालं की पहिल्या वेळेस लगेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. थंड पाणी इथं वापरायचं नाही. थोडंसं गरम झालं की यामध्ये टाकून घ्यायचं, कारण की मसाल्यामध्ये वांगी करपू शकतात, मसाले करपू शकतात. याकरिता थोडंसं पाणी आधी टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण लावून यामध्ये पाणी ठेवून घ्यायचं आहे. आता आतलं पाणी आटूसपर्यंत वरचं झाकण काढायचं नाही आणि थोडंसं पाणी आतलं आटलं की मग वरचं झाकण काढून त्यातलं पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर वांगी शिजवली ना, इतकी चविष्ट लागतात, भन्नाट लागतात. जवळजवळ असं मी 2-3 वेळा पाणी टाकून घेतलं. जेवढं तुम्हाला रबरबीत बनवायचं आहे, आमटी बनवायची आहे किंवा सुक्का हवा आहे त्यानुसार पाणी टाकून घ्या. तर इथं वांगं शिजून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. बघू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे आणि वांगं देखील मस्त असं शिजलेलं आहे. तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे, जितपत भाजी आमटी हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत अगदी भन्नाट लागते. कोणतेही वाटण न करता, कोणतीही पूर्वतयारी न करता या पद्धतीने तुम्ही भरली वांगी एकदा नक्कीच बनवून पहा. इतका छान फ्लेवर येतो लसणाचा आणि जिऱ्याचा. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आपण झणझणीत कोल्हापूर पद्धतीने अंडाकरी बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. पॅनमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा लांब लांब चिरून टाकून परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की एक वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं आणि ते देखील डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरा, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा तेल टाकून हे देखील छान असं मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर हा सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा कप पाणी टाकून मिक्सरमध्ये हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. अशा पद्धतीचं वाटण बनवून घ्यायचं. आता उकडलेली अंडी जी असतात त्यांना चिरा पाडून घ्यायच्या अशा पद्धतीने, म्हणजे याच्या आतपर्यंत मसाला जातो. आणि आपण ही अंडी फ्राय करणार नाहीत, कारण की आपण कोल्हापूर पद्धतीने अंडाकरी बनवतो, त्यामध्ये अंडी फ्राय केली जात नाहीत, अशीच सोडली जातात कालवणात. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये तमालपत्र टाकून घ्यायचं आणि वाटलेलं जे वाटण होतं ते टाकून घ्यायचं आहे. वरून आपल्याला कांदा टोमॅटो अजिबात टाकायचं नाही. वाटण छान परतलं की यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची, पाव चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची. पाणी टाकून मसाला तेल सुटूसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा लसूण चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हे टाकल्यानंतर मस्त झणझणीत असं कालवण बनतं. आता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे.
मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला जितपत रस्सा बनवायचा आहे तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा मीठ टाकून उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि उकडलेली अंडी यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि मंद आचेवरती 2 मिनिटे शिजवून घ्यायची आहेत. तर तयार झालेली आहे मस्त अशी झणझणीत आपली कोल्हापूर पद्धतीने अंडा करी. मस्त अशी तर्री आलेली आहे. यामध्ये तुम्ही भाकरी कुस्करून खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा, अगदी भन्नाट चवीची अंडा करी बनवून तयार होते.